हाय मामानो मावशानो, हो का मिस्तरीन.
हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चाललंय काम काम. बिगारी वाढू बिगाऱ्यांना म्हणते बर का, उरका पटापटा उरका पटापटा. बिगारी लय काम चोरपणा करायला लागल्या या मिस्त्रीला बसून राहावं लागतंय.
बघा मामानो मावशानो, आता ही काम मिस्त्रीच आहे का नाही? मम्मी तर कोणत्याच कामात नडून पडत नाही.
मग
पैसा दे, पैशाचा लय विचार करती.
मग
भिकारी गे- गेला ना ते पळून इथं माल काढू काढू काढू. हा,
हा केस उभा राहिली पार.
ती तुमच्यासाठी पैशाचा विचार करायचा आहे,
आमच्यासाठी पैशाचा विचार करायचा रे.
आव ह्यांच्या भविष्यासाठी. नाही तर मला काय हवस आली वय. हा काय उग. तर भाऊ बहिणीनं आज सकाळपासून तुमच्या पूनम ताईनी आणि दाजीनी, दाजी हाताखाली करत्यात या. माझं चाललंय हो का सकाळपासून घेतलंय मी लावून बांधकाम. तर कसं लावून घेतलंय सांगा.
कुठं करती ग बांधकाम?
हा बांधकाम तर कसं जमतंय का मला सांगा.
माल आणून जायले.
हा
हात मोजे आणायला पाहिजे होते.
आता काय हात मोजे फिजे पार हाताची आगाक चालली माझ्या इथं मारणाची.
हात मोजे बी नाही आणायची मम्मी. ही करीन बाई साडीचं बिडीचं शिवण मशनीव.
अगं तुमच्या भविष्यासाठी पैसा बचाव. हा
मिस्त्रीने हात मोजे आणल्यावर मग बरं मग. हा का आणायची काय माहिती. ते मला हातून घे हो पुढं. अजून आणू का मला?
आणा आणा जमतंय का भावा बहिणींनो सांगा मिस्त्री काम.
मम्मी नुसतं तिथून वरून नाही करायचं.
चुप ग.
वरून नाही नुसतं माल हातायचं नाही का मधलं ती ती आधी भरून घ्यायचं इकडून इकडून हात लावून.
ती हे पलीकडचं ते माल हे करून घे ना, म्हणजे इथं लावून घ्यायचं तिकडे पटापट.
आले का? थांबाव आधी घेतलं भरू द्या, एक एक करत जायचं. आता
अरे ती एकसारख्या इटा मग सगळ्या हातरून घेतल्यानंतर मग दोरी लावता येते. एका दोरी सगळी करता येते.
लय अवघड आहे बाय तुमच्या दाजीच भावा बहिणींनो.
तिथं इटा लावून घे ना, म्हणजे एका दोरी सगळं मग करता येईल ती सगळं.
मला उठायचा बसायचा येतो कटाळा, तुम्हाला माहित आहे ना.
चांगला माल भर.
होय होय, नाही तर काय एवढं भिताड रचलं ना तरी बी म्हणा.
आम्ही कुठं नाही मग टाकू होतो मला.
हा जमतय का ग पुरी? हो
लय भारी जमतय.
सांगा,
आता इथून पुढची काम काय क- निघली बिगली तर तुलाच, तू तूच कर.
मीच घेणार आहे.
हम्म.
बांगड्याचं काम
हा
चांगलं प्लॅस्टर बी करायला शिक.
सगळं जमतन, प्लॅस्टर सुद्धा करते मी.
ह्याला करावं लागत ना प्लॅस्टर
कशाला
ह्याला.
करू ना, त्याला बी करू.
हे बघ बरं इटा सारखं.
खड आहे तर लय इथं. अहो इथं नाही माल लावायची काय.
नाही नाही ते इटा काढ हे. थांब थांब बरं, थांब राहून दे बरं ते इटा. त्या लेवलने पुढे येते. हा बरोबर, ती इट येते पुढं बी इट येणार आहे.
हम्म बरोबर बरोबर.
एवढीच इट येते आहे का?
आणि आता आहे ना इथं कापून इटा लावायच्या अशा जोडून
हे इटा बरोबर आहे बरोबर.
हाय त्या दोडा बराबर. चला टाका फटाफटा माल. थोडा आतापर्यंत बिल्डिंगचं काम थोडा बिल्डरचं झालं असतं माझ्याकडून. होय भाऊ बहिणीनो, खरं आहे का नाही?
आता काय आपल्याकडे नायलन दोरी नाही, त्याच्यामुळे आता ह्याच दोरीत चाललंय काम आपलं.
ही झोक्याची दुरी आहे,
ओके दोरी आहे याच्यातच आपलं चाललंय काम. आता मिस्त्री कशी आहेत आपल्याकडे, मग सामान नाही ना काय.
जुगाड लावायचं असतं कसं.
हा तर ह्याच्यातच आपलं चाललेलं आहे.
इथून होता इथून होता, मी इथं बसली, इथून होता आहे का? मला आता उठावणार ती तिकडं बसवणार, तिथं उठावते इकडं बसवते.
बस की मग.
मिस्त्री हल्ला पाहिजे
हा नाही मिस्त्रीला हलणं होत, करतो हेच लय मोठं म्हणायचं मिस्त्री.
मिस्त्रीला हात
हालू परतीच बाया
तिथं, त्या इट फोडून लाव ना तिथं.
तू जाग्यावर बसली मम्मी, तू जाग्यावर बसली आणि इटा आण आणा माल कालून.
लावू. मग मिस्त्री आहे मी.
ती मिस्त्री तसं अं, घ्यायच्यात हाताने लावत्या की
तुम्ही लय ग बोलता ग, बघावं लागल काय ग तुमच्याकडं.
तुझा अर्धा माल खाली.
तुम्हाला जरा उन्हात काढल्या पाहिजेत ग, म्हणजे कळल का तुम्हाला कसं काय आहे ती.
हात लाव ना.
नाही लावत मी हात. या मिस्त्रीचा जरा पॅटर्न वेगळा आहे.
तसा हात लाव म्हणजे माल बस.
बरं कसं काम चाललंय आता? आपण काय मिस्त्री नाही कुठं, काय नाही काय नाही, त्याच्यामुळं कसं आहे चाललंय आपलं
सांगा
पप्पा, अं, ती पिशवी बांधून हाताला ती प्लास्टिकची.
हे. हा कसले
मला आला का पलीकडं
अरे हात लावायचा असा माल असा ठासायचा.
पॅटर्न वेगळा आहे मिस्त्रीचा.
पॅटर्न वेगळा आहे मिस्त्रीचा.
अरे थिएटर नाही बाबा.
तुम्हाला काय सांगितलंय, त्या मिस्त्रीचा पॅटर्न जरा वेगळा आहे.
असं ही नाही का वाटत.
अकरा इकडे हे ह्याच्यात तिथं म्हण इथं
हा? अयो.
का रे डुप्लिकेट माल आहे.
ते लय झालंय पाणी.
तुला इथं मागता
धर
तर अशा पद्धतीनं गम काय म्हणतात मिस्त्रीन बाईचं भिताड रचायचं चाललेलं आहे.
धर धर इकडं.
तर जरी मिस्त्रीन बाई कुंड कुठं काय हुकलं चुकलं तरी सांगा, मिस्त्रीन बाई राग नाही मानणार.
काय चुकलं
हम्म कसं केलंय बघा.
मिस्त्री बाईने केले.
तशी मिस्त्रीन बाई कुठल्या कामात माग पडणार नाही. नाही जरी कुणी आलं तरी मिस्त्रीन बाई सगळं काम हँडल करणार. असं मिस्त्रीन बाईचा एक वशील आहे.
फाउंडेशन, मुरुम भरणी,
हा
अजून पीसीजी
नाही, हे हे झाले, हे बरोबर आहे.
मिस्त्रीन बाई करणार आहे. पीसीजी बी करणार आहे ना मम्मी?
हो
पिशीजी कसली असती, काय करतात ती?
ती कोबा
अरे खालची इट हल्ली ना पार,
हॅलो द्या.
ती बाहेर आली नीट.
हम्म चला माल माल
तिकडं तो तिकडे
वेगळ्या टाईपचं बांधकाम.
माल होता माल. नीट फोडू काय?
जुनी फोड ना.
ओ किती हाय की मम्मी, ही काय मोकार पुढ. अयो
आता कोण जर मिस्त्री बघत असलं तर सांगा.
हा तर सांगा कुठं चुकले हुकले का?
हा तर इथं काय आहे नेमकं
अयो अयो अयो, डोळ्यात येईल की,
डोळ झाक डोळ झाक.
डोळ्यात बघ ग मम्मी.
डोळ्यात बघ काय
आता डोळ्यात माझा हात आहे का चांगला?
बघ ना, फुकले
अशी लावायची
फुकते डोळ्यात
बघू इकडे. माझा हात तर तसाच हाया, माझ्या हाताचीच घाण जायची. थांब तिकडे
अयो
निघलं का? हा जा बरं, उठ बरं, पाणी डोळ्यात मार.
जा तू तिकडे, डोळ्यात पाणी मार, पाणी मार, पाणी मार डोळ्यात पाणी. हम्म टाका मार.
अयो घसरलो होतं रे बाबा.
आता बिगाऱ्यांचं जर असं झालं तर मिस्त्र्यांनी काय करायचं बरं?
काय काय आता अवघड झालंय. पाय घसरायला लागला आता, पाय कोण मोडायला लागले माझं.
मिस्त्र्यांनी कुणाच्या तोंडाकडे बघून बांधकाम करायचं? एक तर मिस्त्र्यांना उठलेली जागा बसवना.
मिस्त्री माल वाटत
थांबा बिगारी, लय गडबड करू नका.
माझा परत चाललाय बरं का.
अहो होईल सुट्टी, पैसा द्यायचे फुकट आहे का?
काय पार ताबड ताबड घेता का पार इथं वाजत जा दिवस मावळा ना आता, दिवस गेला ना खाल्ला ना आता कवर.
अव माल संपस्तवर हलवाय हलायचं नाही जागे. वता येतं थोडा. थांबा थांबा, लय घाई नका करू.
मिस्त्री रे हुशार आहे तसा.
सगळ्या कामात एक नंबर आहे.
विषय आहे का? विषय आहे का मिस्त्र्याचा? हा
इट त्याला हे करावं लागेल, कट करावं लागेल.
मिस्तऱ्याचा विषय आहे का? हा का मिस
बोट बघा मिस्त्री नाही बोटच करतात.
का मिस्त्री नुसतं खायचं काम नाही करत. मिस्त्री स्वतःच नशीब स्वतः घडवणाऱ्यातला आहे.
हम्म
कोणी काय आईच्या पोटात नाही शिकून येतं का?
तास ना अजून त्याला उलसीत
बराबर आहे.
दुसरी बीट तासून बसव.
बिगारी तर मिस्त्र्यापेक्षा हुशारच व्हायला निघत्यात. बिगाऱ्यांनी <laughs> सांगू सांगूच मिस्त्र्यांना जॅम केलं, जणू काय मिस्त्र्यांना काय यायनाच झालंय.
बर ए बाबा जाऊन दे मरू दे, आम्ही नाही सांगत. विषय कट.
बिल्डरला जर काम करणाऱ्यांनी सांगायचं म्हणलं तर बिल्डराचं मग काय काम आहे? बी काय काम करणाऱ्यांनीच करायचं ना.
चला आता माल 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 पटापटा.
पुढचं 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 बस पुढचं.
थांबा, माल भरू द्या. काय झालंय, मिस्त्रीची थोडी तब्येत वाढली ना, त्याच्यामुळं मिस्त्रीचं कसं आहे उठणं बसणं जरा अवघड हाय.
बस पाऊस.
घ्या समजून म्हणलं बिगाऱ्याला दहा पाच रुपये ज्यादा देऊ.
हे काय फाउंडेशन लेवल आहे बरं का, फाउंडेशन लेवल केलेलं आहे.
म्हणजे अजून पिताट रचायचं.
बरं तुकडं टाकडा आणू काय
हा हा हा
बारकाला तुकडं टाकडं बसवायचं हे अपूर्व का नाही
तुकडं टाकडं नाही गरज, ती माल होता
अरे नुसता माल नाही बसवायचा तुकडं
बसतो बसतो त्याला काय इतकं हाय वय तवा दोन दोन इंचीच आहे ती.
अरे बारकाले बारीक बारीक तुकडं बसव त्याच्यात.
गरज नाही हो तुकड्याची, तुम्ही सांगाल तसं मी करावं.
हे असं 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 तुकडं बसव ना याच्यात असं हे मापानी बरोबर.
अहो तुम्ही ऐका हो माझं,
काय मिस्त्रीला सांगायची काय मग काय कळणार मला नेमकं राव. हे असं तुकडं टाकडं बसव ना असं.
अगं मम्मी तुकडे लय वाचलेले तर बसव ना. तिकडं बी लय तुकडे आहेत त्याच्या मागं. पक्षी पडलाय
दोन्ही
घाला मोठा लय विटा वायाला घाल.
अहो तुम्ही माझं ऐकाव. लय डोकं खात्यात बाई.
मोठ्या इटा घाल तू ती राहू दे की.
बारकाला तुकडा आहे थांब पुन्हा.
राहिलं हा ना
अयो, कुठलं मग बांधकाम शिकली ग तू? कुठलं बांधकाम शिकली म्हणलं?
बघून बघून
त्याला काय काय कोण काय आईच्या पोटात न शिकून येत का? येत लागली आईच्या पोटात नाही येत आहे का कुणी शिकून?
तरी म्हणलं इतकं हुशारपणाने बांधकाम करती.
मला बी येत.
मग एवढं केलंय मीच. कसं केलंय भावा बहिणींनो सांगा.
हम्म.
तूप लाईन काढली ना
हम्म
असलं बारकाले तुकडं आहेत ना हे बसवायचे त्याच्यात.
ती नाही का अं, ती इटच तो का ती तसलं इटच तुकडं पडलेलं येत ते आहेत का तिथं?
बघू
ती बी बसत्या.
लय वर गेला हो.
ये थापीने उलट कट करायचं त्याला. थापी आहे ना मिस्त्री तुमच्याकडे, कट कराय. पातळ पातळ आपलं नुसतं हातरून द्यायचं त्याच्यावर तर राहते बाजू. ह्या लेवलने दोरीच्या लेवलनेच काही करायचं. आता इथं मोठा बसेल इथे.
टाका माल.
हा हा थांबा थांबा, घसरतोयच काय मला कळलं ना.
ती चप्पल तुटली ना भिकाऱ्यांची, त्याच्यामुळं जरा हाल हाल आहे भिकाऱ्यांचं, बाकी दुसरं काय नाही. द्या द्या लावून, चला माल टाका माल. जमलं का?
काय भारी.
हा कशाला कोणाला पैसे द्यायचे तर या? हा
अरे ते बरोबर
हा
हा ते बरोबर.
मग लेबरांनी बऱ्याच दिवस काम केलंय.
आता बाद झालं, नको आता थांब. करा ना.
चमकार केला काय हो बिगाऱ्यांनी? बिगारी आपलं काहीतरी केलं हो करून इथं टेमकाट.
काय नाही, तूच हुशार आहे इतकी, तूच हुशार आहे इतकी. हो की तर थोडा मम्मी टाकावं लागेल का?
येतो ना
हा.
ते दोरीच्या वर आलं ना ते.
येऊन द्या वर, भिताडच लावायचंय आपल्याला माल. काय म्हणतात, भिताडच लावायचंय वर. आपल्याला जेवढं भरायचंय ते खालचं भरून घ्यायचं, आपल्याला भिताडच रेटायचंय, रचायचंय वर.
होय मम्मी, अं, आ, ही बांधकाम आपलं
हा काय त्या तुकड्या टाकड्यांनी नाश केला बाया.
हा खाली लावायची.
ही लावायचं की
आता लावू दे ना मला.
तो त्याला आहे ना ओके लाव. ओके.
झालं का एकदम ओके?
हम्म बघू तिकडे खाली.
हम्म. अहो ते जाणारच नाही तिथं, इटा नाही का ते राहायला त्याला.
बरोबर जातंय वाळल्यावरती. हम्म. होय बघू नाही. काय खालचं घे ना.
उद्या तर ओढून घ्यायचं तिकडं
हम्म हम्म
आणि करायचं भिसाड लावायचं चालू. काय काय म्हणायचं तुम्हाला? चुकीचं बोलली का?
हम्म.
आपण चुकीचं बोलतो का?
लय भारी बनवलं पण.
मग कोण काय आईच्या पोटात शिकून आलंय का?
नाही.
हा, प्रयत्न केल्यावर यश नक्की मिळत.
हम्म.
प्रयत्नात ते परमेश्वर, परमेश्वराचं नाव घ्यायची आणि काम चालू करायची.
हम्म.
हा, आता ते तुळशीचे मी के आम्ही दोघांनीच केलंय ते.
हम्म.
कसं केलं?
चांगलं.
वडवानीच केलं ना, फोटो बसवलं, कसं दिसतंय उठून.
हम्म.
आता ही बसकी बात असती तर ही बी केलं असतं, पण उरकायचं नाही म्हणून केलं नाही. नाही तर बंगला काय चार दहा ताळी बंगला रात्रीत बांधून जाऊ.
<laughs>
हा. झाली, ह्याच झालं काम.
हम्म. जास्त झाले.
ही
हम्म?
मागचं.
ही आता हे जे हे करायचंय ना आपल्याला लेवल ही करायचं, ह्याच्यामुळं ती बांधकाम केलं.
मला मला आणावं लागणार.
तर चला भावा बहिणीनं, कसं काय वाटलं बांधकाम नक्की सांगा. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
Bye.